प्रश्न असा आहे की तुम्हाला जर जबाबदारी पक्षाने दिली कुकुडवाड गटातनं लढण्याची, तर तुमचं काय भूमिका असेल?
कसं आहे माहिती आहे का की या तालुक्याचं पाहिलं तर तसं आदरणीय भाऊ हे आमचे सर्वांचं आदेश देतील, त्या आदेशाने सर्व लोक आम्ही काम करतो. आमच्यामध्ये कोण स्वयंभू नेता आहे अशी काही परिस्थिती नाही. परवाच भाऊंनी मिटिंग घेऊन सांगितलं की ज्यांना काय बोलायचं त्यांनी मला डायरेक्ट बोलायचं, मागं काय बोलायचं नाही. त्यामुळे भाऊ जो निर्णय घेतील तो निर्णय सर्वांना मान्य असेल.
पण तुम्ही स्वतः इच्छुक आहे का तिथून?
मी असं इच्छुक नाही.
तुमचा उमेदवार म्हणजे भाजपचा उमेदवार कोण असू शकतो, काय अंदाज, काय सांगाल?
मी तुम्हाला एवढंच या निमित्ताने सांगेल की जिल्हा परिषदेमध्ये आपल्या माण तालुक्यातील 5 गट आहेत आणि 5ही गटामध्ये महिला दिसतील, एवढंच मी तुम्हाला या निमित्ताने सांगेल.
ओके.